नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण सरळ सेवेच्या विविध परीक्षा, ग्रामसेवक, आरोग्य भरती, पोलीस, तलाठी, मनपा आणि इतर विविध परीक्षा यासाठीचे गणित बुद्धिमत्तेचे आलेले प्रश्न आपण बघतोय. ट्रिकच्या माध्यमातून बघतोय. कोणतंही सूत्र न वापरता मॅक्झिमम उत्तर कशी देता येतील ते आपण बघतोय. म्हणजे ऑन the spot तुम्हाला गणित सोडवता आलं पाहिजे, काही लक्षात ठेवायचं नाहीये. विविध पदांसाठीचे हे प्रश्न आलेले घेतो आहे. प्रश्न पहिला आहे, एका सांकेतिक भाषेमध्ये MGR ला MN, GH, RS अक्षर लिहितात, तर KLM ला कसं लिहिणार? फक्त पॅटर्न समजून घ्यायचं तुम्हाला. बुद्धिमत्तेचा प्रश्न आहे, सांकेतिक भाषेवरचा आहे, असाही प्रश्न येऊ शकतो. सोपा आहे, सोपा आहे, पण येऊ शकतो हे आम्हाला कळतंय का? एम साठी काय वापरलं माहिती का? MN. जी साठी GH, R साठी RS, म्हणजे सरळ त्या अक्षराच्या पुढचं अक्षर वापरलेलं आहे. मग के साठी I J K, K, केच्या नंतर काय येतं? एल येतं, के एल, एलचं एल एम, एमचं एम एन, कुठे हो के एल एल एम एम एन कुठे? इंटरेस्टिंग प्रश्न आहे, उत्तर देता आलं पाहिजे. 2 नंबरचं उत्तर तुमचं आहे. कळालं का मला? पहिला प्रश्न कळाला असेल तर यस म्हणा, लाईक करा, शेअर करा. सुरुवात तुमची चांगली झाली. कसे प्रश्न होते तुम्ही सोडवणार आहे. खालील संख्या मालिकेतील विसंगत संख्या ओळखा. 81, 64, 49, 25, 20. विसंगत काय वेगळं काय बघा, 81, 64, 49, 25, 20. 81 9चा वर्ग 9 9 81, 8 8 64, 7 7 49, 5 5 25, 4 चौक 16 पाहिजे होती ती खरं जर बघितलं तर. म्हणजे वेगळा आहे रंग माझा वेगळा. 89चं उत्तर 3 आलं पाहिजे. खालील अंकमालिकेमध्ये पी हे अक्षर किती वेळा आले आहे? पण ज्याच्या पुढील जागेवरच 0 आणि मागील जागेवर क्यू असावी, 0 किंवा ओ म्हणूया आपण त्याला. पीच्या पुढे ओ आणि मागे क्यू. बघा मागे क्यू म्हटलंय, मागे क्यू म्हटलंय, मागे म्हणजे इकडे, इकडे मागे, आणि हे म्हणजे पुढे, ही पुढची बाजू आहे. म्हणजे तुमचं काय आलं पाहिजे माहिती? क्यू पी ओ असं असं अशी अशी रचना कुठे आहे, किती ठिकाणी आहे? क्यू पी ओ आहे का इथे? नाहीये. क्यू पी ओ, क्यू पी ओ, हे बघा इथे एक दिसते मला, या इथे Q P O, Q P O, O P Q आहे नाही जमत, क्यू ओ पी आहे नाही जमत, ओ पी क्यू आहे नाही जमत. मित्रांनो फक्त एका ठिकाणी रचना आहे. आणि हा टाईप नीट लक्षात ठेवा, हा टाईप येणार आहे, हा TCS मध्ये येतोय, IBPS मध्ये सुद्धा येतोय. हा टाईप करून ठेवायचा आहे. उत्तर तुमचं 1, 30, 34, 38, काय याच्यापेक्षा सोपा नसणार यार. याच्यापेक्षा सोपा प्रश्न काय येणार? 30 आणि 4 34 आणि 34 आणि 4 38 आणि 38 आणि 4 42, 42 आणि 4 46.
सगळ्यात सोपा टाईप बघा. बॉयला आम्ही 25 122 म्हणतो, डॉगला काय म्हणायचं? हे इंटरेस्टिंग आहे ना. बॉयला काय म्हणतो आम्ही? 25 122. तर डॉगला काय म्हणायचं? ए बी, बी चा नंबर किती संख्यामालेमध्ये? दुसरा. बघा बरं का, बी चा नंबर 2 आहे, लक्षात ठेवायचे तुम्हाला या ठिकाणी. आता इथे तुम्ही म्हणाल मग इथे 2 आहे, मग पुढे 51 आलं कुठे? थोडंसं वेगळं आहे. बॉय असा लिहून घ्या, थोडंसं निरीक्षण केलं कळतं तुम्हाला. बॉयला कसं लिहिलं बघा यांनी, 25 122. हा जो 25 आहे ना, 25 हा वाय साठी आहे, हा 12 आहे ना, हा ओ साठी आहे, क्रमांक आहे त्याचा संख्येमालेतला, आणि हा 2 आहे ना, हा बी साठी आहे. बघा इंटरेस्टिंग आहे. 25 12 2 म्हणजे बी साठी 2, ओ साठी 12 आणि वाय साठी 25. मित्रांनो इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. मग असंच आता डी साठी, डी किती नंबरला आहे? 4 नंबरला, 4 शेवटी येईल ना. A B C D. बघा डॉग साठी काय प्रश्न भारी आहे, 90 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. ए बी सी डी. मग डी साठी जर तुम्ही म्हटले 4 आहे, 4 शेवटी येतोय. ओ साठी पुन्हा म्हटले तुम्ही 12 आहे, 12 मध्यभागी येतोय. आणि जी साठी काय? A B C D E F G, G साठी 7 आहे, म्हणजे 71 24 या पद्धतीचं तुमचं उत्तर पाहिजे होतं. येतंय 71 24 नाही येते, प्रश्न कॅन्सल करावा लागतोय. मी पुढे जातोय. प्रश्न काय म्हणतोय? संख्या मालिकेत गाळलेल्या ठिकाणी येणारी संख्या कोणती ती ओळखा. 2 9 28 65 126 217 46 नंबरचा प्रश्न आहे बघा. 2 आला कुठून? एकचा घन किती हो? एकचा घन अधिक 1 जर केलं, एकचा घन 1 अधिक 1 2 तुमचा येतोय. 2चा घन किती माहिती? 2चा घन 8 अधिक 1 9 तुमचा येतोय. 3चा घन किती आहे? 3चा घन 27 अधिक 1 28 तुमचा येतोय. 4चा घन 64 अधिक 1 65 तुमचा येतोय. 5चा घन 125 अधिक 1, 6चा घन 216 आणि 7चा घन 343 अधिक 1 344 तुमचं घन घन वर्ग लक्षात ठेवावं लागेल, वर्गमुळे घनमुळे लक्षात ठेवावे लागतील. रिकाम्या जागी कोणते अक्षर येतील? H L L E G K K D F J J C प्रश्नचिन्ह. बघा प्रश्न भारी आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. हे कसं चाललंय, पुढे चालली कशी मालिका ती आधी लक्षात घ्या. एच आहे, इथे पुढे काय G A, A B C D E F G H, हे बघा एफ जी एच, म्हणजे असं उलट मागे चाललंय. मग एफच्या आधी इथे काय येईल, इकडे ई येईल, ई याच्या पुढचा जो येणार आहे तो ई वाला येईल. आता पुढे बघा एल आला, के आला, जे आला, I जे के एल, म्हणजे इकडे येणार I, I, त्याच्यानंतर इकडे जे के एल. आता इकडे L K J, L K J, I J K L, I पुन्हा एकदा आय येणार, I J K L same, आणि E C D E A B, इकडे येणार B, E double I B. उत्तर तुमचं आलं पाहिजे सी. 48चं उत्तर तुमचं सी आलं पाहिजे. ते येत असेल तर ओके, अवघड नाही प्रश्न, निरीक्षण करायचं फक्त. गाळलेल्या ठिकाणी येणारी योग्य संख्या ओळखा म्हटले तुम्हाला. बघा 510, 478, 438 प्रश्नचिन्ह आणि 334. इंटरेस्टिंग आहे. आता इथे काय 510 आणि 438 मध्ये फरक कितीचा आधी तो लक्षात घ्या. तुम्ही फरकाकडे चला. 478 म्हणजे हे किती झाले हो, 22 आणि 10, इकडे हे 32चा फरक झाला, पहिला फरक 32चा झाला. 478 आणि 438 मध्ये कितीचा फरक आहे, 38 आणि 78, 40चा फरक आहे इथे. आता इथे 40चा फरक आहे बघा, इथे 32 आणि ह्या दोघांमधला फरक किती आहे, 32 आणि 40 मधला 8चा. मग 40 आणि 8 मधला पुन्हा 8चा जर फरक केला आपण तर इकडे 48 येणार. मग 438 अधिक 48 काही येत आहे का बघू आपण. 8 दुनी 16, 4 दुनी 8 आणि हे 4, 484 येत आहे का बघा. इंटरेस्टिंग आहे. 438 झालंय, हा कमी होत चाललं ना, कमी होत चाललं, सॉरी मायनस करावं लागेल, माफी असावी, मायनस करावं लागेल. 438 वजा 48, ते 48 म्हणजे ते वरचे 38 वजा झाले आणि मागचे 10 वजा झाले. बघा इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे, इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. मित्रांनो या ठिकाणी जर बघितलं तुम्ही तर किती आलं पाहिजे, 390, 390 तुमचं आलं पाहिजे. 438 मधून 48 गेला, 390 तुमचं येते आणि उत्तर ते आलं पाहिजे. हा 390 वजा तुम्ही आणखी किती करणार तर 48 अधिक 8 56. तुम्ही आणखी याच्यात क्रॉस व्हेरिफिकेशन करू शकता. 390 वजा 56 केलं तर 334 येतं का, तर येतं, म्हणजे माझं उत्तर आलं. रिकाम्या जागी काय येईल अक्षर बघा बरं का, हे इंटरेस्टिंग आहे बघा. 4 96 43 56 46 24 वर्ग संख्या आहे कशाच तरी, तर त्याच्यात जाण्याची गरज नाही आम्हाला. बघा इथे बघा तुम्ही कॅपिटल काय ए बी सी, कॅपिटल कॅपिटलमध्ये तुम्हाला भेटते बाबा, सुरुवातीला डी कॅपिटल असलं पाहिजे. 4 नंबरचं कटला. आता पुढे बघा S O P Q R S S Q O, म्हणजे उलटा चालला कार्यक्रम. उलटा म्हणजे I J K L M N M N O P M N, म्हणजे इकडे एन असणार आहे. 2 नंबरचं एन जिथे का ते उत्तर आमचं येणार आहे एम एन ओ पी. बघा इंटरेस्टिंग प्रश्न आहे, महत्वाचा प्रश्न आहे. M N O P ओ नाही, पण इथे एक घोळ आहे ना, दोन दोनचा फरक आहे बघा. ओच्या नंतर आहे ना पी नाही, डायरेक्ट ओ पी क्यू, एक सोडून क्यू आहे, ओ पी क्यू, आर सोडून एस आहे, म्हणजे इथे मग आम्हाला एम घ्यावा लागेल, एमच्या नंतर तर एन सोडावं लागेल, एम एन ओ, एक सोडून ए, म्हणजे डीच्या नंतर एम आला पाहिजे, डीच्या नंतर एम आला पाहिजे आणि तो या पहिल्या विधानात येतोय, बी एम जे एन, पुढे 49 सी. बस तेवढ्यातच येतं की कितव्या नंबरची संख्या आहे, मागे पुढे जा, बस संपला विषय. अवघड नाहीये, दिसायला अवघड आहे, सोपं आहे. गझल्सला आम्ही 60 51 53 4 म्हणतोय आणि म्युझिकला 27 489 म्हणतोय, तर सिलिकाला आम्ही काय म्हणणार? प्रश्न भारी आहे. असं आलं का समजायचं की बाबा कशासाठी काहीतरी वापरलेलं आहे. यसला काय म्हटलं बघा इथे सी, यसला 4 म्हटलंय ना, सिलिकेसाठी इथे यसला 4 म्हटलो आम्ही. आयला काय म्हटलंय हो, 8 म्हटलंय ना, बघा इथे 8 घेतला, इथे 1 सोडून आम्हाला 8 घ्यायचा आहे. मध्ये यलला काय म्हटलंय गझल्स, इथे 3 म्हटलंय, यलला 3, म्हणजे 48 38 ने तर आमची सुरुवात झाली. पहिला मुद्दा, पहिले वरचे 2 कटले, मग 95 की 59, शेवटचं काय हो ये, एला काय म्हटलंय बघा इथे, इथे मागून 3 नंबर 5 म्हटलंय एला, मग शेवटी काय येतोय तुमचा 5 येतोय. झालं ना आमचं उत्तर 3 आलं, आमचं उत्तर 3 आलं ना. किती जणांना कळतंय मला ते सांगा आधी. मला आहे ना तुम्हाला लय ताण द्यायचा नाही, मलाही घ्यायचा नाही. एकदम सुटसुटीत कार्यक्रम आहे, सोपा कार्यक्रम आहे, काहीच नाहीये. गणित आणि बुद्धिमत्ता दोन्हीचे प्रश्न आपण अशाच पद्धतीने घेत जाणार आहे. Abhyas Katta नावाचा ॲप आहे, इथे गेले ना तुम्ही, तुम्हाला सगळे लेक्चर्स सिस्टमॅटिकली या ठिकाणी भेटणार आहे. पुरवठा निरीक्षक परीक्षा जवळ आली आहे, आरोग्यसेवक, आरोग्य सेविका, ग्रामसेवक, पोलीस भरती, तलाठी भरती, महाटीईटी, सरळ सेवा, कृषी सेवक, सगळ्या परीक्षांसाठी उपयुक्त असं हे सगळं या ठिकाणी आहे. रिकाम्या जागी कोणती अक्षरं येतील बघा, A A B B A, A B B A A, B B A A. Pattern लक्षात घ्या, पॅटर्न इथे काय असतं माहिती आहे, पॅटर्न असतो, काय बदल होत चालला माणसाच्या वर्तनामध्ये, काही बदल होत चालतात बघा. एखादी व्यक्ती आवडायला लागली ती कशी आवडत जाते, आणि एखादी कमी आवडायला लागली मग ते हळूहळू हळूहळू कसं बदलत जातं. तुम्हाला इथे तेच लक्षात घ्यायचं आहे की भाऊ चाललंय काय. प्रश्न भारी आहे, प्रश्नाकडे बघायचं आहे. बघा इथे काय म्हटलं, ए ए बी बी ए. दुसऱ्या गटात काय केलं, हा पहिला ए हा काढला आणि इकडे पुढे टाकला बघा. तिसऱ्या गटात काय केलं, हा पहिला ए काढला पुन्हा मागे टाकला बघा. इथे खाली काय आलं बघा, हा ए मागे टाकल्यामुळे काय आले, पुढचे हे बी बी आले, नंतर ए ए आणि हा ए बघा इथे दिसतंय तुम्हाला इथे खाली. आता याच्यात आम्हाला शेवटी टाकायचं बघा, पहिला बी काढून आणि मागे टाकला की मग बी ए ए ए आणि इकडे बी ए, हा पहिला बी काढून टाकावा लागेल, शेवटी घ्यावा लागेल तो, म्हणजे तुमचं 50 उत्तर रेडी होतं, बी ए ए ए बी, एक नंबरचं उत्तर. किती जणांना कळालं मला सांगा, कळायला पाहिजे, कारण एवढं अवघड नाहीये ते की तुम्हाला खूप हळूहळू घ्यावं, अजिबात नाही. शेजारच्या व्यक्तीची ओळख करून देताना एक स्त्री म्हणाली, त्याचे वडील माझ्या वडिलांच्या एकुलता एक मुलीचे सासरे आहेत, तर स्त्रीचे त्या पुरुषाचे नाते काय? बघा हे नातेसंबंध ज्याला कळालं का त्यासाठी लय सोपं आहे, ज्याला कळालं नाही त्याचं डोकं दुखी आहे.
काय म्हणते, शेजारची व्यक्तीची ओळख करून देते एक स्त्री, म्हणजे ती समजा ती स्त्री आहे, ही ती स्त्री आहे. ओके, ती काय म्हणते, त्याचे वडील माझ्या वडिलांच्या, हिचेही वडील समजा, चला हिचेही वडील, हिचेही वडील माझ्या वडिलांच्या एकुलता एक मुलीचे सासरे आहेत. तिचे वडील माझ्या वडिलांच्या, हे वडील इकडे तिचे वडील. ओके, कोण आहेत तिचे वडील? वडील हे सासरे आहे असं ती म्हणते, सासरे. ओके, त्यासाठी आपण एक चिन्ह देऊ. एकुलत्या माझ्या वडिलांच्या एकुलत्या एक मुलीचे कोण आहेत? सासरे आहेत. आता म्हणजे कोणाचे वडील? त्याचे वडील. आता तो जो आहे त्याचे वडील म्हणजे तो, आता तो हा आहे इथे, ती स्त्री ही आहे, आणि त्याचे वडील म्हणजे त्याचे हे वडील, त्याचे हे वडील इथे वरती तुम्ही बघता, त्याचे वडील आहे, तिचे वडील हे आहे. आणि काय म्हटले, एकुलते एक त्याच्या माझ्या वडिलांच्या एकुलत्या एक मुलीचे सासरे आहेत. आता माझ्या वडिलांची एकुलती एक मुलगी ही, ही याची बायको, याची बायको येते ही. सरळ आहे, सरळ आहे, नवरा बायको हे ते नातं आहे, म्हणजे तो डोकं लावायचं कामच नाही. एकुलती एक आहे ना, संपला विषय. तो शब्द तुम्हाला फसवणार आहे. माझा जन्म 11 ऑगस्टला झाला. प्रदीप माझ्यापेक्षा 11 दिवसांनी लहान आहे. या वर्षीचा स्वातंत्र्य दिन सोमवारी येतो, तर प्रदीपचा वाढदिवस कोणत्या दिवशी असेल? प्रश्न भारी आहे, उत्तर कसं काढायचं? उत्तर काढता आलं पाहिजे टेक्निकने, सोप्याला अवघड नाही करायचं. बघा आपल्याला दिलं काय, पहिला मुद्दा तुम्हाला दिलाय जन्म 11 ऑगस्टचा, तुम्हाला 11 ऑगस्टचा जन्म दिलाय प्रदीपचा. आणि काय म्हटलं, प्रदीप माझ्यापेक्षा 11 दिवसांनी लहान आहे. बघा माझा जन्म कधीचा आहे? 11 ऑगस्टचा. प्रदीप माझ्यापेक्षा 11 दिवसांनी लहान आहे, म्हणजे हा 11 ऑगस्टचा प्लस ते 11 दिवस, म्हणजे प्रदीपचा जन्म येईल ना मग 11 दिवसांनी तो जरा लहान आहे, मग त्याचा 11 मिळवावं लागेल, 11 दुनी 22. प्रदीपचा जन्म येतो 22 ऑगस्टचा. बघा बरं का, प्रदीपचा जन्म 22 ऑगस्टचा आहे, याचा जन्म 11 ऑगस्टचा आहे. हे विषय क्लोज. आणि तुम्हाला काय विचारलं की स्वातंत्र्य दिन सोमवारी येतोय, म्हणजे 22 ऑगस्टला प्रदीपचा जन्म आहे, 15 ऑगस्टला सोमवार आहे. बरोबर, 15 ऑगस्टला सोमवार आहे. आणि तुम्हाला विचारलं काय, प्रदीपचा वाढदिवस कोणत्या दिवशी येईल असं म्हटलं, म्हणजे 22 ऑगस्टला कोणता दिवस येईल. सरळ तुम्हाला सगळं डोक्यातून काढायचं आहे आता. 15 ऑगस्टला जर सोमवार असेल तर 22 ऑगस्टला कोणता वार असेल एवढंच तुम्हाला सांगायचंय. बघा इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. 15 ऑगस्टला जर सोमवार असेल, सरळ आहे, 15 नंतर काय हो, 16, 17, 18, 19, 20, 21. चालेल, सोमवारपासून तुम्ही त्याला मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, तुम्हाला विचारलं काय? रविवार 21 पर्यंत रविवार आणि 22ला कोणता वार येणार आहे? सोमवार. संपलं, आलं उत्तर तुमचं, डायरेक्ट उत्तर आलं, डायरेक्ट उत्तर तुमचं इथं आहे. दिनदर्शिकेवरचा प्रश्न आहे, डायरेक्ट उत्तर इथे आहे. बघा हे गझल्स हे झालं का रे? हा झालं, हे हा प्रश्न झाला. 3 व्यक्तीची आजची वये 4, 7, 9 या प्रमाणात आहेत. 8 वर्षापूर्वी त्यांच्या वयाची बेरीज 56 वर्षे होती, तर त्यांची आजची वय वर्षामध्ये किती? 4 7 9. 53 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. सरळ तुम्हाला काय सांगितलं माहिती, या तिघांची बेरीज करायची. 4 आणि 7 किती झाले हो? 7 आणि 4 11, 11 आणि 9 20. ओके, सरळ येते 20x बरोबर किती? 8 वर्षापूर्वी बेरीज 56 वर्ष, बघा बरं का, 56 8 वर्षापूर्वी म्हणजे किती तिघांची, म्हणजे 8 अधिक 3, 8 आणि 3 किती झाली इथे पुन्हा, हे 8 गुणिले 3, 8 गुणिले 3 तिघांची ना, बस एवढं तुमचं सूत्र तयार झालं पाहिजे. 20x बरोबर 8 त्रिक किती झाले 24, 24 आणि 56 किती झाले हो? 24 आणि 56 झाले 80. 20x बरोबर 80, x बरोबर 80 भागिले 20, 20 चौक 80, x बरोबर 4 येतोय, x बरोबर 4 येतोय. तुम्हाला काय विचारलं? त्यांची आजची वय सांगा म्हटलंय, आजची वय सांगा म्हटलंय म्हणजे 4 चौक 16, 4 7 28, 4 9 36. तुमचं उत्तर आलंय. मांडणी एवढी एका ओळीत कशी केली ते लक्षात घ्या, ते कळालं मग काम तुमचं झालं. सीताचा जन्म 8 ऑगस्टला झाला, सीमा 8 ऑगस्टचा जन्म आहे. सीमापेक्षा स्वाती 5 दिवसांनी मोठी आहे. यावर्षी 15 ऑगस्टला रविवार आहे, तर स्वातीचा वाढदिवस कोणत्या दिवशी येईल? मला वाटतं आधीच एक उदाहरण मी सांगितलं त्याच्यानुसार जर गेले तर तुमचं काम सोपं आहे. तुम्हाला स्वातीचा वाढदिवस विचारला ना, आधी स्वाती कोणत्या दिवशी जन्मली हे लक्षात घ्या तुम्ही. सीमा तुम्हाला माहिती आहे की 8 ऑगस्टला जन्मली, सीमा बघा, सीमा 8 ऑगस्टला जन्मली, स्वाती तिच्यापेक्षा 5 दिवसांनी मोठी आहे. सरळ तुम्हाला कशी मांडणी करायची हो? तुम्हाला काय सांगितलंय मी पहिला मध्ये तुम्हाला काय सांगितलं, त्याच्यामध्ये प्लस करावं लागेल तुम्हाला. जर ती मोठी आहे, 8 आणि 5 किती झाली, 8 आणि 4 12 आणि 5 म्हणजे 13, बरोबर आहे. सीमा सॉरी मायनस करावं लागेल, मोठी म्हटलंय ना, मायनस करावं लागेल. 8तून 5 मायनस केले किती 3. 3 ऑगस्टला काय झालंय, स्वातीचा जन्म झालाय. स्वातीचा जन्म 3 ऑगस्टचा, एवढं तुम्हाला जर एकदा कळालं, 3 ऑगस्टला स्वातीचा जन्म आहे, 15 ऑगस्टला रविवारी संपला विषय, आलं तुमचं उत्तर. 3 ऑगस्टला स्वातीचा जन्म आहे, 15 ऑगस्टला रविवार आहे, म्हणजे तुम्हाला कळतंय बाबा, हे बा स्वातीचा जन्म 3 ऑगस्टला आहे, 15 ऑगस्टला रविवार आहे. मित्रांनो 15 पासून तुम्ही जर मागे गेले तर 8 ऑगस्टला तुमचा पुन्हा रविवार येणार आहे, बघा बरं का, 8 ऑगस्टला पुन्हा तुमचा रविवार येणार आहे आणि 3 तारखेला किती येणार, रविवारपासून तुम्ही 5 दिवस मागे जायचं आहे. बघा शनिवार, शुक्रवार, गुरुवार, बुधवार आणि मंगळवार. उलटे जरी तुम्ही बोटावर जरी मोजलं तरी तुमचं उत्तर येतं मंगळवार. काय तुमचं उत्तर आलं पाहिजे मंगळवार. स्वातीचा वाढदिवस मंगळवारी येतो, हे जमलंच पाहिजे. जल जमत नाही त्यांनी नीट मांडणी करा. पुन्हा एकदा मी सांगितलं तशी. 60 विद्यार्थ्यांच्या एका वर्गामध्ये मुलींची संख्या मुलांच्या संख्येच्या दुप्पट आहे. मुली दुप्पट या. त्या वर्गात किरणचा गुणानुक्रमांक 17वा आहे. जर किरणच्या पुढे 7 मुली असतील तर त्याच्या पाठीमागं किती मुली असतील? प्रश्न भारी आहे, उत्तर तर जमलं पाहिजे. कसं काढायचं मी सांगतो, थोडंसं वही पेन घेऊन बसा, मग कामं सोपे होतील. हे तोंडी करायचं नसतं, याला वही पेन घ्या. आपण काय करणार, मुलं आहे समजा, मुले मुले आपण म्हटलो की एक्स मुले, मुली दुप्पट आहे ना, मुली दुप्पट आहे म्हणून आम्ही मुलींचं म्हणणार मुली 2x आहे, बरोबर का? 2x मुलींना आम्ही म्हणणार. आणि एकूण किती हो? 60 आहे, म्हणजे एक्स अधिक 2x बरोबर 60. मग एक्स बरोबर किती? एक्स अधिक 2x किती झाले हो? 3x. 3x बरोबर 60, मग 60 भागिले 3 म्हणजेच एक्स बरोबर तुमचं 20 येत आहे. एक्स बरोबर 20 येत आहे. आता म्हणजे थोडक्यात मुलं किती वर्गामध्ये? मुलं 20 आहे. मुली किती झाल्या हो? 2x म्हणजे मुली 40 झाल्या. मुले 20 आणि मुली 40. तुम्हाला एक गोष्ट कळाली, मुले 20 आहे, मुली 40 आहेत. आता तुम्हाला काय म्हटलंय की किरणचा वर्गात 17वा क्रमांक आहे. बघा 17वा क्रमांक आहे म्हणजे किरणच्या पुढे किती मुलं आहे? 16 मुलं आहे. एकूण मुलं किती आहे? एकूण मुलं 20 आहे. ओके, आता किरणचा 17वा क्रमांक आहे, किरणच्या मुली पुढे 8 मुली आहेत. बघा बरं का, म्हणजे 16 वजा 8, 16 वजा 8 म्हणजे किरणच्या पुढे जर बघितलं तुम्ही तर 16 वजा 8, 8 मुलं पुढे आहे किरणच्या, आणि पाठीमागं 11 मुलं आहेत, पाठीमागं 11 मुलं येत आहेत. ओके, आणि तो स्वतः एक, तो स्वतः एक या ठिकाणी लक्षात घ्या. म्हणजे त्याच्या पाठीमागं किती मुलं येत आहेत ते तुमच्या लक्षात येणार आहे. उत्तर तुमचं रेडी असलं पाहिजे. इंटरेस्टिंग प्रश्न आहे. उत्तर तुमचं काय येते मला सांगा. 56 नंबरचा प्रश्न आहे, सरळ सरळ 11 मुलं त्याच्या पाठीमागे येत आहेत, 11 मुलं त्याच्या पाठीमागे येत आहेत. पुढे मी जातोय. बघा, पाणी आणि हौद, एका हौदाला 2 तोटे आहेत. थोडेसे प्रश्न किचकट आहे आजचे, थोडे. आता ज्यांचं बेसिक आहे, ज्यांनी आधीचे लेक्चर बघितले आपले Abhyas Katta ॲपवर जे मी बेसिकचे लाईव्ह सेशन घेतलेले आहेत ते ज्यांनी बघितलेले आहे त्यांना दणदण हे सोडवता येईल. ज्यांचं बेसिक काहीच नाही त्यांच्या डोक्याची गणगण होऊ शकते, त्याच्यामुळे थोडे बेसिकही बघत चला. हौदाला 2 तोटे आहेत, या तोट्यांनी हा हौद अनुक्रमे 10 आणि 12 तासामध्ये पूर्ण भरू शकतो. तिसऱ्या एका तोटीमुळे हा हौद 20 तासामध्ये पूर्ण रिकामा होतो. या तीनही तोट्या एकाच वेळी चालू ठेवल्या तर हौद किती वेळात भरू शकेल?
बघा 58 नंबरचा प्रश्न आहे. सरळ तुम्हाला काय करायचं असतं, लसावी काढायची असते. पहिला मुद्दा सांगतोय, म्हणजे हे काय म्हटलंय, हौद अनुक्रमे बघा 1/10 भरतोय ना, अधिक 1/12 वजा 1/20, 20 रिकामा झालाय ना, बरोबर. आता तुम्हाला या ठिकाणी जर बघितलं तुम्ही तर तुमचा लसावी या ठिकाणी किती येईल, 8/60 हा तुमचा लसावी येईल, 8/7 60. मग याचं जर तुम्ही हे केलं, आणखी याला बारीक केलं तर 4 दुनी 8 आणि 15 चौक 60, 2/15. मग या 2/15ला तुम्ही थोडंसं आणखी हे दिलं, 15/2 केलं तर बे साती 14 म्हणजे 7.5 एवढा वेळ आहे त्याच्यामध्ये तो हौद भरणार आहे. 10, 12 आणि 20चा तुम्हाला लसावी काढता आला पाहिजे, लसावी काढता आला पाहिजे जो 60 येतो आहे, जो 60 येतो आहे हे लक्षात ठेवा. ओके, आपण पुढे जाऊया. हे घड्याळ हे सोमवारी दुपारी 12 वाजता 1 मिनिट मागे होतं. पुढच्या सोमवारी दुपारी 12 वाजता ती 4 मिनिटं 48 सेकंद पुढे होतं. मग बरोबर वेळ केव्हा दाखवेल त्याने? प्रश्न लय भारी आहे. प्रश्नाचं उत्तर कसं काढायचं ते तुम्हाला सांगायचंय. इंटरेस्टिंग प्रश्न आहे, इंटरेस्टिंग प्रश्न आहे. उत्तर तुम्हाला कसं काढता येईल मित्रांनो? घड्याळावरचा हा इंटरेस्टिंग प्रश्न आहे तुमच्यासाठी, एवढा एक गृहपाठ. आणि ज्यांना जमलं नाही त्यांनी पुढचं लेक्चर बघायचं, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं, ॲपवरही जायचं. पुढच्या लेक्चरमध्ये याचं उत्तर मी तुम्हाला देणार आहे. थोडंसं बघू ना, मास्तर उत्तर देत नाही त्याचं आपण काढताना कसे हाल होते किंवा आपल्याला माहित नसेल तर मग कसं होतं परीक्षेमध्ये, त्याचा जरा थोडंसं तुम्हाला अनुभव येऊ द्या. जे नवीन पोरं येते, जे नवीन पोरं येते. हा चलो आगे बढ़ते. तीन संख्यांची बेरीज 68 आहे. पहिली व दुसरी संख्यांचं गुणोत्तर 2:3 आहे. दुसरी व तिसरी गुणोत्तर 5:3 आहे. तर दुसरी संख्या कोणती? सोपं शॉर्टकट सांगतोय तुम्हाला मी काय करायचं. गुणोत्तर प्रमाण तुम्हाला काढायचं थोडक्यात. काय म्हटलं पहिल्यामध्ये 2:3 म्हटलं ना, बघा 2:3 असं लिहून घ्यायचं, सोपं जसं सांगतोय तसं करायचं. दुसरं काय म्हटलंय, 5:3 म्हटलंय ना, बघा 5:3 असं लिहायचंय, संपलं. आणि तिन्ही संख्यांची बेरीज किती म्हटलंय, 68 म्हटलं. तिघांची बेरीज 68 आली पाहिजे, एवढं लक्षात ठेवा. याच्यात करायचं काय, यात करायचं काय, बे पंचे 10, काय झालं, बे पंचे 10, 5 त्रिक 15, ओके, 3 त्रिक 9, बेरीज किती येते बघा, 10 आणि 15 25, 25 आणि 9 34. आम्हाला 68 आली पाहिजे ना, करा ना दुप्पट मग, 10 दुनी 20, 15 दुनी 30, 9 दुनी 18, तुम्हाला काय विचारलं, दुसरी संख्या कोणती कोणती येते? पहिली 20 आली, दुसरी 30 येते आणि तिसरी 18 येते. उत्तर तुमचं 30 असलं पाहिजे. चलो आगे, शॉर्टकट सांगितलं, डोकं लावायचं नाही, डायरेक्ट कार्यक्रम. टीव्ही संचाची 80% किंमत कमी केल्यामुळे त्याचा खप 20% वाढतो. बघा, किंमत 10% कमी केली, खप 20% वाढतो. उत्पन्नाचं काय होणार? 10% वाढ, 10% घट, 8% वाढ, 8% घट. 60 नंबरचा प्रश्न आहे. एकूण किंमत आम्ही त्याची 100 ठरवणार, एवढं लक्षात ठेवा. खपही 100 ठरवायचं आपल्याला, मनात ठेवायचे, मनात करायचं काय सांगतो मी. तुम्ही म्हटले, समजा तुम्ही म्हटले की बाबा 100 एवढे त्याचं काय किंमत आहे आणि खपही 100 आहे, 100 गुणिले 100. मग पहिल्या ह्याच्यात तुम्ही म्हटले बाबा 100ने किंमत कमी केल्यामुळे खप 20% वाढतोय. 100 गुणिले 100 तुमचं किती होणार? दोन्ही 100 100 तुम्ही धरलं तर ते 10,000 होणार आहे जनरल. आता तुम्ही काय म्हटले, 10% कमी किंमत कमी केली म्हणजे 90च झाली समजा याची किंमत. खप 20% वाढला म्हणजे ते 120 झालं. मग किती झालं? 12 नम 800, 108, काय 10,800. म्हणजे थोडक्यात 10,000वर 800 रुपये तुमचं काय झालंय, वाढ झालेली आहे 800 रुपये. 10,000वर 800 झालं ना. ऑप्शन मध्ये बघा ना, 10%, 10%, 8% घट, 8% वाढ आहे. सरळ हे 8%, 800 म्हणजे 8%, संपला विषय. त्याला तुम्ही असं काढू शकले असते, 800 भागिले 10,000 गुणिले 100, 10,000 मागे 800 ना, मग 100 मागे किती 8%, संपला विषय. Tata bye bye. कळतंय का? काही अवघड गेले असतील, पुढचे लेक्चर बघत राहा, तुम्हाला सगळ्या प्रश्नाची उत्तर भेटत जातील. ABHYAS KATTA app आहे, तुम्हाला नोट्स पाहिजे असतील विविध परीक्षांच्या, हा नंबर आहे, 299 रुपयाच्यावर पेमेंट करा आणि नोट्स मिळवा. किंवा ABHYAS KATTA ॲपची लिंक खाली दिलेली आहे, त्यावर जाऊन तुम्हाला कोर्स जॉईन करता येणार आहे. चला थांबतो या ठिकाणी, धन्यवाद.